अख्खा मार्केट आता आपलं आहे. अख्खा मार्केट आता आपलं आहे.
तर भावांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये.
तर भावांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये.
तर भावांनो, आजचा व्हिडिओ खूप म्हणजे सोपा पद्धतीने झाले.
पण टाटा तुम्ही पण समजा व्हिडिओ कशा प्रकारे झाले.
तर तुम्ही व्हिडिओ बघितला, असा व्हिडिओ कशा प्रकारे झाला, तुम्हाला पण अशा प्रकारे व्हिडिओ बनवायचा तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा.
तर तुम्ही व्हिडिओ बघितला, व्हिडिओ कोणाचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत व्हिडिओ
तर मित्र, माहितीच आपला अलाइट म्हणजे ओपन करून घ्यायचा. अलाइट मोशन ओपन केल्यानंतर जे आपला बीट माप प्रोजेक्ट आहे ते बीट माप प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं.
ओपन करून घ्या. अलाइट मोशन ओपन केल्यानंतर जे आपला बीट माप आहे ते बीट माप ओपन करून घ्यायचं.
बीट माप प्रोजेक्ट ओपन करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता आपण सॉंगला अशा प्रकारे बीट लावले.
बीट माप ओपन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय ग्रुप आहे.
बीट लावल्यानंतर पी एन जी ॲड करण्यासाठी प्लसवर क्लिक करायचं.
ग्रुपमध्ये पी एन जी ॲड करण्यासाठी ग्रुपला टच करा.
क्लिक केल्यानंतर मीडियावर जायचे. मीडियावरती आल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय.
टच केल्यानंतर मीडिया ग्रुप ग्रुपमध्ये यायचे. ग्रुपमध्ये यायचं तर प्लसवर क्लिक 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 करायचे.
तर मित्रांनो, पी एन जी मी डेमोसाठी वापरत आहे. ह्या पी एन जीच्या ठिकाणी तुमची पी एन जी वापरू शकता.
क्लिक केल्यानंतर पी एन जी ॲड करून घ्यायचं.
पी एन जीला शेवटपर्यंत वाढून घ्यायचं.
ॲड करून घेतल्यानंतर P N G जी पी एन जी आहे पी एन जीला शेवटपर्यंत वाढून घ्यायचं.
शेवटपर्यंत वाढून घेतलं three dot click करायचं. क्लिक केल्यानंतर फुल एरिया कंपोज करून घ्यायचं. फुल एरिया कंपोज करून घेतल्यानंतर सात पॉईंट एकोणीस सेकंद राहायचे.
शेवटपर्यंत वाढून घेतलं तर मूव ऑन क्लिक करायचे. मूव ऑन क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे ॲडजस्टमेंट करून घ्यायचं.
एकोणतीस सेकंद एकोणीस सेकंद राहिल्यानंतर कट करून घ्यायचं.
ॲडजस्टमेंट करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे की आपली फर्स्ट पी एन ग्रुपमध्ये पी एन जी ॲड झाले.
कट करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे पी एन जीला बॅकग्राऊंड करून घ्यायचं. बॅकग्राऊंड करून घेतल्यानंतर तर मित्रांनो प्लसवर क्लिक करायचं.
ॲड झाल्यानंतर सेकंड ग्रुपवरती सेकंड ग्रुपमध्ये आल्यानंतर एडिट ग्रुपवरती एडिट ग्रुपवरती प्लस क्लिक करा.
क्लिक केल्यानंतर पी एन जी ॲड करून ब्लॅक पी एन जी add करून घ्यायचं आहे.
क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे काय पी एन जी ॲड करून घ्यायचं.
कलर होतं, कलर गेलं ब्लॅक करून घ्यायचं. ब्लॅक करून घेतल्यानंतर मोहन त्या पी एन जीला अशा प्रकारे काय की adjustment करून घ्यायचं.
ॲड करून घेतले तर पी एन जी शेवटपर्यंत वाढून घ्यायचं. शेवटपर्यंत वाढून घेतल्यानंतर वर थ्री डॉट मूव ऑन click करायचे. मूव ऑन क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे काय पी एन जीला ॲडजस्टमेंट करून घ्यायचं.
ॲडजस्टमेंट करून घेतल्यानंतर वेटिंग वरती गेल्यानंतर जे ऑपिलिटी मित्रांनो तुम्ही बघू शकता फिफ्टी वन ठेवायचे.
ॲडजस्टमेंट करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता सेकंड ग्रुपमध्ये पण पी एन जी ॲड झाले. थर्ड पे ग्रुपमध्ये यायचे. एडिट ग्रुपवरती आले, प्लस क्लिक केलं की मीडियावरती यायचे.
दिल्यानंतर ते आपण पी एन जीला
मीडियावरती आल्यानंतर पी एन जी ॲड करून घ्यायचे.
जे ब्लॅक पी एन जी आहे त्या पण पी एन जी शेवटपर्यंत वाढून घ्यायचं.
पी एन जी ॲड करून घेतल्यानंतर शेवटपर्यंत वाढून घ्यायचे.
शेवटपर्यंत वाढून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे ब्लॅक पी एन जी ॲड झाले.
शेवटपर्यंत वाढून घेतल्यानंतर मूव ऑन क्लिक करायचे.
ॲड झाल्या झाल्यानंतर जे आपली नावाची पी एन जी आहे पी एन जी ॲड करण्यासाठी प्लसवर क्लिक केलं.
मूव ऑन क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय पी एन जी ॲड करून घ्यायचे. ॲड करून घेतल्यानंतर जे पी एन जी
क्लिक केल्यानंतर पी एन जी ॲड करून घ्या. ॲड करून घेतल्या मित्रांनो, ही पी एन जी आपल्या टेलिग्राम चॅनल अगदी फ्रीमध्ये भेटू शकते. आताच आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्रामची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. त्या पी एन जीला शेवटपर्यंत वाढून घ्यायचं. शेवटपर्यंत वाढून घेतल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपली पी एन जी ॲड झाले.
चार नंबरचा ग्रुप आहे, तिथून तुम्हाला एडिट ग्रुपवरती जाय प्लस क्लिक करायचे.
ॲड झाल्यानंतर मित्रांनो बघू शकता आपल्या जे नावाचा लोगो आहे ते लोगो ॲड करण्यासाठी प्लसवर क्लिक करायचं.
क्लिक केल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता
क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपल्या जे नावाचा लोगो आहे म्हणजे लातूरकर एडिटचा लोगो ॲड करून घ्यायचा. ॲड करून घेतल्यानंतर आपण लोगोला शेवटपर्यंत वाढून घेतलं.
अशा प्रकारे काय पी एन जी ॲड करून घ्यायचं. ॲड करून घेतल्यानंतर त्या पी एन जी शेवटपर्यंत वाढून घ्यायचं.
शेवटपर्यंत वाढून घेतलं मूव क्लिक करायचं.
शेवटपर्यंत वाढून घेतले मूव ऑन क्लिक करा.
मूव क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय पी एन जी जे आहे नावाचं पी एन जी लोगोचा अशा प्रकारे ॲडजस्टमेंट करून घ्यायचं.
मूव ऑन क्लिक पी N G अशा प्रकारे ॲडजस्टमेंट करून घ्यायचं आहे. ॲडजस्टमेंट करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपल्या ग्रुपमध्ये पी एन जी ॲड झाले.
ॲडजस्टमेंट करून घेतल्या मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपल्या जे काय पी एन जी ॲड झालं.
ॲड झाल्यानंतर मित्रांनो बघू शकता अकरा पॉईंट दोन सेकंद आपण जिथे जिथे बीट लावले तिथे तिथे तुम्हाला पी एन जी add करून घ्यायचं आहे.
ॲड झाल्यानंतर आपल्या शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. शेक इफेक्ट प्रोजेक्ट open केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपले शेक इफेक्ट प्रोजेक्ट दिलेले आहे.
पी एन जी ॲड केल्यानंतर थ्री डॉट क्लिक करायचं. three dot click केल्यानंतर फुल एरिया कंपोज करून घ्यायचं.
shake effect project first P N जीला टच करा. टच केल्यानंतर इफेक्ट होते.
फुल एरिया कंपोज घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता ज्या ज्या ठिकाणी आपण बीट लावले त्या त्या ठिकाणी पी एन जी ॲड करून घ्यायचं.
इफेक्ट होते कॉपी ऑल इफेक्ट करायचं. कॉपी ऑल इफेक्ट केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे बीट मार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा.
ॲड करून घेतल्यानंतर
बीट मार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर फर्स्ट पी एन जीचा इफेक्ट आहे, इफेक्टला पेस्ट करा.
हां तर बघू शकता अशा प्रकारे काय ज्या ज्या ठिकाणी
पेस्ट केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय फर्स्ट पी एन जीला आपण इफेक्ट अप्लाय झालेला आहे.
बीट लावले त्या त्या ठिकाणी पी एन जी ॲड करून घ्यायचे.
अप्लाय झाल्यानंतर जे आपली सेकंड पेजचा इफेक्ट आहे कॉपी करण्यासाठी शेक इफेक्ट ओपन करून घ्या.
मित्रांनो बघतो तुम्ही चॅनल नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका.
शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता सेकंड पी एन जी आपण इफेक्ट कॉपी ऑल इफेक्ट करायचा.
कारण की आताच आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्रामची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तर कारण तिथं आपण व्हिडिओची मटेरियल अगदी फ्रीमध्ये जातो.
कॉपी ऑल इफेक्ट केल्यानंतर जे आपला बीट मार्क प्रोजेक्ट आहे बीट मार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा.
बीटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर त्या एक इफेक्टवर इफेक्टवर पेस्ट इफेक्ट करायचा. पेस्ट इफेक्ट केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपल्या दोन्ही पण पी एन जीला इफेक्ट अप्लाय झाला.
तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपल्या पी एन जी ॲड झाले. ॲड झाल्यानंतर
अप्लाय झाल्यानंतर एक सात पॉईंट एकोणीस second P N G add करून घ्यायचं.
तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपल्या सर्व P N G
ॲड करून घेतल्यानंतर त्या पी एन जीचा कलर ब्लॅकमध्ये कलरवर जायच्या.
ॲड झाले. ॲड झाल्यानंतर फर्स्ट ग्रुपवर यायच्या, ग्रुपवर एक पी एन जी ॲड करून घ्या.
कलरवरती गेल्यानंतर ब्लॅक करायचं. ब्लॅक केल्यानंतर ऑपोजिट वरती बेडिंगवरती गेल्यानंतर जे ऑपोजिट वीस ठेवायच्या.
ॲड करून घेतल्यानंतर त्या पी एन जीला काय अशा प्रकारे काय बॅकग्राऊंड करून घ्यायचं.
वीस ठेवल्यानंतर त्या पी एन जीला शेवटपर्यंत वाढून घ्यायचं.
बॅकग्राऊंड करून घेतल्यानंतर
शेवटपर्यंत वाढून घेतल्यानंतर मित्र आपल्याला पी एन जीला काय अशा प्रकारे बॅकग्राऊंड करून घ्यायचं.
त्या पी एन जीला
बॅकग्राऊंड करून घेतल्यानंतर इफेक्टवरती जायचं. इफेक्टवरती गेल्यानंतर
अकरा पॉईंट दोन सेकंदपर्यंत वाढवून घ्यायचं.
तुम्हाला ते ॲड करून घ्यायचं. ॲड करून घेतल्यानंतर सोळा एच एच ठेवायचे.
अकरा पॉईंट दोन सेकंद पी एन जी वाढवून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय पी एन जी ॲड झाले.
ठेवल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे ते पण पी एन जीला इफेक्ट आपला आपल्या झाल्यानंतर व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी वर दिसत असेल तुम्हाला तिथून टच करा.
ॲड झाल्यानंतर आपल्या शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे.
टच करून व्हिडिओची क्वालिटी होती सातशे वीस ठेवायचं.
शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर
मित्रांनो बघू शकता एक्सपोर्ट मित्रांनो बघू शकता व्हिडिओ सेव्ह होता.
थर्ड पी एनचा इफेक्ट आहे, ते इफेक्टला टच करा. टच इफेक्ट होते, इफेक्ट होत नाही कॉपी इफेक्ट करायचं.
तर मित्रांनो आताच आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन करा.
कॉपी इफेक्ट केल्यानंतर जे आपला बीट माप प्रोजेक्ट आहे, बीट माप प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे.
टेलिग्राम जॉईन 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 करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.